नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक कमी दाबाचं क्षेत्र नऊ दहा तारखेला डेव्हलप होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे ते कमी दाबाचं क्षेत्र सध्याच्या कंडिशनला डेव्हलप झालेलं आहे आणि नऊ दहा तारखेला, अकरा बारा तेरा तारखेला छत्रपती संभाजीनगरला मध्यम स्वरूपाच्या पावसाचे चान्सेस आहे. न मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना आहे. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागांना म्हणजे पैठण, गंगापूर आणि वैजापूर या भागांना मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच फुलंब्री, खुलताबाद आणि छत्रपती संभाजीनगर मध्यम स्वरूपाच्या पावसाचे चान्सेस आहे. तसेच उत्तर महाराष्ट्राला लागून असलेला कन्नड, सोयगाव, सिल्लोड या भागांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नऊ तारखेपासून तेरा तारखेपर्यंत पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र अठरा तारखे सतरा तारखेच्या आसपास डेव्हलप होण्याची शक्यता आहे आणि त्याचा पाऊस पुन्हा महाराष्ट्राला पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागापर्यंत तो पाऊस येण्याची शक्यता आहे. उत्तर भागांपर्यंत काही भागांनाच मोजक्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहील. पण आपण त्या पुढील कमी दाबाचा व्यवस्थित अभ्यास करणार आहोत आणि पुन्हा व्हिडिओ देणार आहोत. तोपर्यंत शेतकऱ्यांनी आता नऊ तारखेला जो पाऊस येणार आहे तोपर्यंत शेताची कामं करून घ्या. आज सहा तारीख आहे. सहा, सात, आठ, नऊ तारखेला दुपारी दुपारपर्यंत शेतीचे कामे करून घ्या. कापूस फुटला असेल तर वेचून घ्या. मक्का सोंगायचा असेल तर कणसं एका ठिकाणी गोळा करून ठेवा. सोयाबीन असेल तर एका ठिकाणी गोळा करून व्यवस्थित झाकून ठेवा, कारण की सध्याच्या कंडिशनला ही हलक्या स्वरूपाच्या पावसाचे चान्सेस आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तुरळक ठिकाणी, मोजक्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नऊ तारखेपर्यंतही आहे. पण नऊ तारखेनंतर मात्र मध्यम स्वरूपाच्या पावसाचे चान्सेस छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, ज्यांना कोणाला हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. बघा, आपण सव्वीस नाही अठ्ठावीस तारखेला आपण हवामानाविषयी अंदाज दिला होता. त्यानंतर आपण बऱ्याच काळाने आज हवामानाचा अंदाज देत आहोत. तर बघा, आपण अठ्ठावीस तारखेला सांगितलं होतं की एक कमी दाबाचं क्षेत्र तीन तारखेनंतर डेव्हलप होणार आहे. त्याचप्रमाणे तीन तारखेपासून सहा तारखेपर्यंत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना झालेला आहे. पण तरीही सर्व गावांना हा पाऊस झाला नसल्यामुळे काही गावांना पावसाची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे ह्या कमी दाबाच्या पट्ट्यात त्या गावांची अपेक्षा पूर्ण होण्याचे चान्सेस सध्याच्या कंडिशनला दिसत आहे.
तरी पण शेतकरी मित्रांनो, हा पाऊस वाहुनी स्वरूपाचा नसणार आहे. प्रत्येक गावाला हा वाहुनी स्वरूपाचा नसणार आहे. पिकांना जीवदान देणारा मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही पाऊस असण्याचे चान्सेस आहे. धन्यवाद.